प्राचीन काळातील कथांमधून फुललेला हा एक सुंदर अनुभव, ज्याने आजही आपल्या संस्कृतीत आपली एक वेगळी छाप ठेवली आहे. कार्तिक महिन्यात येणारी ही त्रिपुरारी पौर्णिमा हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीयांसाठी विशेष महत्त्वाची आहे. या दिवसाला अद्भुतता, भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाची पार्श्वभूमी लाभली आहे. या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक श्वासात भक्तांमध्ये एक वेगळीच उर्मी आणि पावित्र्याची भावना संचारते. त्रिपुरारी पौर्णिमेची ही गोष्ट शिवशंभूंच्या एका असाधारण लढाईपासून सुरू होते. त्रिपुरासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस, ज्याने खडतर तप साधना करून ब्रह्मदेवाचे वरदान प्राप्त केले होते. त्रिपुरासुराला अभेद्य तटांनी संरक्षित तीन नगरे होती, ज्यांमध्ये राहून तो संपूर्ण पृथ्वीतलावर संकट निर्माण करत होता. त्याच्या उन्मत्ततेमुळे देव, ऋषीमुनी आणि सर्व लोक त्रस्त झाले. अखेर सर्व देवगण भगवान शंकराकडे धावले आणि त्रिपुरासुराच्या विनाशाची प्रार्थना करू लागले. शिवशंकरांनी त्यांच्या आर्त प्रार्थनेला मान देऊन आपल्या अग्निबाणाने त्रिपुरासुराची ती तीन नगरे नष्ट केली आणि राक्षसाला ठार केले. ही घटना घडली होती कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र दिवशी आणि म्हणूनच याला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाऊ लागले. त्या दिवसापासून या उत्सवात प्रत्येक घरात, मंदिरात दिव्यांची आरास करून भगवान शंकराची पूजा केली जाते. या दिवशी उंच खांबावर असलेल्या दिव्याची त्रिपुर वात पेटवली जाते. जणू काही त्या दिव्याने त्रिपुरासुराच्या नाशाची आठवण करून दिली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे फक्त शिवभक्तांचाच नाही, तर बौद्ध धर्मीयांचाही महत्त्वाचा दिवस आहे. बौद्ध धर्माच्या इतिहासात असे मानले जाते की या दिवशी तथागत बुद्धांचे पट्टशिष्य धम्मसेनापती सारिपुत्रांचे परिनिर्वाण झाले होते. बौद्ध धर्मीय या दिवशी आठ शीलांचे पालन करतात व उपोसथ व्रत घेतात. बुद्ध वंदना आणि धम्म उपदेशांसह बौद्ध स्त्री पुरुष एकत्र येऊन धम्माच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतात. शीख धर्मीयांसाठीही या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानकदेव यांची जयंती कार्तिक पौर्णिमेला साजरी केली जाते. गुरु नानकदेवांनी समाजात एकता, प्रेम आणि भाईचाऱ्याचे बीजारोपण केले. त्यांचे विचार आजही लाखो अनुयायांसाठी प्रेरणादायी ठरतात. मात्र या दिवशी प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये एक सुंदर आनंद फुललेला असतो.
त्यात भक्तिभावाचे तेज असते, शौर्याची कहाणी असते आणि परंपरेचा आदर असतो. नदीत दीपदान करण्याची परंपरा म्हणजे जणू जीवनातील सर्व अंधकार दूर करून शांती व उज्ज्वलता निर्माण करण्याचा एक सुंदर प्रयत्न असतो. उत्तर भारतात या दिवशी स्कंद मूर्तीची पूजा केली जाते, तर दक्षिणेत कृत्तिका महोत्सवाचा उत्सव साजरा केला जातो. या महोत्सवात शिवपूजन करून त्रिपुरासुराच्या नाशाचे स्मरण केले जाते. याच दिवशी भगवान विष्णू यांनी मत्स्यावतार घेतल्याची धारणा देखील अनेक ठिकाणी मानली जाते. मंदिरांमध्ये असलेल्या दगडी दीपमाळा या संध्याकाळी उजळल्या जातात. भाविक भगवान शंकरापुढे त्रिपुर वात लावून आपल्या मनातील श्रद्धा उजळतात. हा उत्सव केवळ एक परंपरा नाही, तर एका पवित्र भावनेची अभिव्यक्ती आहे. घराघरात आणि मंदिरांमध्ये लावलेले हे दीप म्हणजे फक्त दिवे नाही, तर त्या भक्तांमधील असंख्य श्रद्धेचे तेज आहे. ही दिव्यांची माळ म्हणजे प्रत्येक भक्ताच्या मनातील भक्तिभावाची अभिव्यक्ती, त्यांच्या श्रद्धेची ज्योत आणि त्यांच्या मनातील पवित्रतेची चेतना आहे. तर चला, यंदाच्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपणही आपले मन उजळवूया.